News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कोठल्यात अतिक्रमण हटवताना गोंधळ, पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. विरोधाने मर्यादा ओलांडल्या, पोलिसांना लाठ्या उचलाव्याच लागल्या. कोठला परिसरात अवैध अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू असताना अचानक काही जणांनी पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न केला. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या मोहिमेला विरोध होताच पोलीस दलाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला. तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कोकरे यांच्या देखरेखीखाली ही कारवाई पार पडली. प्रशासनाने स्पष्ट केलं, कारवाई ही कायदेशीर होती आणि जो कोणी कायद्याला अडथळा ठरतो त्याच्यावर कारवाई ही अपरिहार्य ठरते. अतिक्रमण हटवलं जात असताना निर्माण झालेल्या गोंधळात सुरक्षा राखण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज करावा लागल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. शहरात कायद्याचं वर्चस्व टिकवण्यासाठी कोठल्यात घेतलेली ही भूमिका आता इतर ठिकाणांसाठीही बोध ठरणार आहे.